मित्रांनो, घरामध्ये आलेलं आहे कॅप्टन्सीचं कार्य आणि या कॅप्टन्सी कार्यामध्ये आपल्याला अपोजिट अरबाज आणि संग्राम दादा दिसणार आहेत. हा मित्रांनो, घरामध्ये नायकाच्या एपिसोडमध्ये संग्राम दादा आणखीन अरबाज पटेलमध्ये खतरनाक राडा झालेला आहे. काय समधी माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. एक विनंती, व्हिडिओला एक लाईक, चॅनल लाईक, सबस्क्राईब. मित्रांनो, कॅप्टन्सीचं टास्क टीम ए आणि टीम बी मध्ये असणार आहे.
करा.
यांना कोणत्या सदस्याला बाहेर काढायचं आहे कॅप्टन्सीचं, तर त्याचं नाव नाही का बोरीवर लिहून त्याच्यामध्ये इथं कापूस भरून ते बोरीला इथं बाद करून टाकायचं. तर घरामध्ये आजच्या एपिसोडमध्ये इथं टीम ए आणि टीम बी मध्ये खतरनाक कल्ला बघायला मिळाले. सहज मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये समोर भेटणार आहेत अरबाज पटेल आणि संग्राम दादा. हे दोघांची पण आम्हाला आजच्या एपिसोडमध्ये इथं टक्कर बघायला मिळणार. आणि अरबाज पटेल मित्रांनो आजच्या एपिसोडमध्ये कॅप्टन्सीचं कार्यामध्ये सगळे आधी पार केलेलं आहे. जसं की अभिजितला, धनंजय यांना सगळ्याला एक साथ धक्का दिलेला आहे, ते की पडले सुद्धा अभिजित खाली, अभिजितला इंजरी सुद्धा होऊ शकते. मित्रांनो, या टास्कमध्ये टीम एचे मेंबर आहेत निकित अंबोली, अरबाज पटेल, वैभव चव्हाण, वर्षाताई, धनंजय पवार आणि सूरज चव्हाण. हा मित्रांनो, हे 6 कंटेस्टंट असणार आहे. मित्रांनो, जे समोरली टीम आहे ना, यांचे नाव आहे आर्या जाधव, अंकिता, DP दादा, जान्हवी, अचकिन मित्रांनो संग्राम दादा आणि अभिजित सावंत. हे 6 कंटेस्टंट समोरच्या टीममध्ये असणार आहे. तर घरामध्ये आजच्या एपिसोडमध्ये यांच्या टीममध्ये खतरनाक कल्ला होणार आहे. तर मित्रांनो, अभिजित सावंतला लई मोठा धक्का सुद्धा दिलेला आहे. तर अभिजित सावंतला इंजरी सुद्धा होऊ शकते. आणि घरामध्ये आजच्या एपिसोडमध्ये मित्रांनो निकित अंबोली पण आजच्या एपिसोडमध्ये सगळे आधे पार करायला जे नाही का इथं बोरी इथं चिमट्या चिमटीवर आलेली आहे. घरामध्ये नाही का ज्याला इथं या कॅप्टन्सीच्या रेसमध्ये बाहेर काढायचं त्याच्या बोरीवर नाव लिहून त्याच्यामध्ये कापूस भरून ते बाद करायचे होते. यासाठी सगळे जण नाही का इथं चिमट्या चिमटीवर सुद्धा आलेले आहे. घरामध्ये अरबाज आणि संग्रामचा पण खतरनाक कल्ला झालेला आहे.